नमस्कार, आज आपण झटपट पौष्टिक असा मुगाच्या डाळीचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतला आहे व यामध्ये मी एक कप मुगाची डाळ चार तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. यातलं पाणी निथळून काढून आपण ही डाळ या बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तुम्ही रात्रभरसुद्धा मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत घालू शकता व यानंतर यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले घालूयात. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर वापरत आहे, थोडीशी कसुरी मेथी इथे मी घातलेली आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे, भरपूर सारी आपण इथे कोथिंबीर घालणार आहोत. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मुगाच्या डाळीला सर्व मसाले व्यवस्थित लागतील अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार तासामध्ये मुगाची डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित भिजली जाते. आता आपण यामध्ये एक कप एवढं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. साधारण एक कप मुगाच्या डाळीसाठी इथे मी एक कप एवढं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. मुगाच्या डाळीमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे डायरेक्टली पाणी न वापरता आपल्याला हे पीठ मुगाच्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाहीये, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पराठे व्यवस्थित लाटता येतील. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही पौष्टिक रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, थोडं थोडं पाणी घेऊन आपण याचा गोळा मळून घेत आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये कमीत कमी वस्तूमध्ये हा पराठा बनून तयार होतो व चवीला अतिशय सुंदर असा लागतो. आपला गोळा व्यवस्थित मळून झाला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तूप लावून आपल्याला हा पराठाचा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तूप लावून आपण हा पीठ व्यवस्थित मळून घेऊयात व यानंतर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे व यानंतर आपण याचे पराठे लाटायला घेणार आहोत. तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण यावर झाकण ठेवूयात व दहा ते पंधरा मिनिटं हे बाजूला ठेवून देणार आहोत.
अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. Paratha recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही या सर्व रेसिपीज पाहू शकता. आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. हाताला थोडंसं पीठ लावून आपण या कणकेचा बॉल साईज छोटासा गोळा काढून घेणार आहोत व आपल्याला हा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही शेपमध्ये हा पराठा बनवू शकता. जर गोलाकार लाटायला जमत नसेल तर एखाद्या डब्याच्या झाकणाने तुम्ही याला गोलाकार देऊ शकता. दोन्ही बाजूला थोडं थोडं पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी तर अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. आपला पराठा छानपैकी लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊयात. तर इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावर दोन्ही बाजूने आपण तूप लावून एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हा पराठा भाजायचा नाहीये, नाहीतर तो कच्चा राहील. मीडियम फ्लेमवर एक पाच ते सात मिनिटं दोन्ही बाजूला तूप लावून आपण हा पराठा क्रिस्पी असा भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या भरपूर पौष्टिक रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही healthy recipes या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.